परसबागेमध्ये आपल्याला बघायला मिळत असेल ही केळी आहे आणि केळीच्याच बाजूला इथे हे बघत असाल की ही स्ट्रॉबेरी आहे. तर ही स्ट्रॉबेरीची रोपं आहेत. इकडे कोबी, फ्लावर, अ, त्याबरोबर कलिंगड आहे. तुम्हाला एक गोष्ट दाखवायची आहे. हे कलिंगड अ, चांगल्या प्रकारे जे डवरलेलं आहे ते कलिंगड ह्या अशा स्थितीमध्ये आज आपल्याला बघायला मिळते. इथे टोमॅटो लागलेले आहेत. ही रेड कॅबेज आहे. इकडे वांगी आहेत, अ, वाटाणा आहे, पावटा आहे, त्याबरोबर हे अम, फुलकोबी आहे. अशा पद्धतीनं हे सर्व अ, पालेभाज्या, फळभाज्या आणि अ, इतर सर्व भाज्या आपल्याला डवरलेल्या दिसत आहेत. इथे छानपैकी टोमॅटो, हिरवी टोमॅटो आपल्याला दिसत आहेत, ती लावलेले आहेत. अ, साधारणपणे इथं आपल्याला बघायला मिळालं तर इथं हे अ, वांग्याला आता फुलं लागलेले आहेत. साधारणपणे पुढच्या दहा पंधरा दिवसात वांग्यांनासुद्धा आपल्याला अ, फळं आलेले दिसेल. इथे ही मिरची आहे. अशा पद्धतीनं सर्व प्रकारच्या ज्या अ, भाज्या आहेत त्या पूर्णपणे अ, डवरलेल्या आपल्याला दिसत आहेत. इथे गवार आहे, ही गवारीची ओळ आहे. अशा पद्धतीने हे सर्व भाजीपाला तयार होतो आहे. धन्यवाद.